श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 6 मे रोजी आलेली आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथी असो, जयंती असो आणि दत्त जयंती असो, अशा वेळी आपण महाराजांच्या सेवा करत असतो. तर आता 7 दिवस म्हणजे 30 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत बरेच जण गुरुचरित्र पारायण करणार आहेत. आता गुरुचरित्र पारायण करताना बऱ्याच जणांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना गुरुचरित्र पारायण करता येणं शक्य नसतं. तर अशा वेळी तुम्ही काही वेगळ्या सेवा ज्या आहेत त्यासुद्धा करू शकता. असं नाही आहे की फक्त आपण गुरुचरित्र पारायणच करा, महाराजांच्या खूप साऱ्या अशा सेवा आहेत की ज्या आपण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, जर आपल्याला शक्य नसेल तर आपण कोणत्या वेगळ्या सेवा ज्या आहेत त्या करू शकतो की महाराजांच्या चरणी आपल्याला त्या पुण्यतिथीच्या दिवशी अर्पण करता येतील, कशा पद्धतीने करायचे आहे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर म्हणजे काही प्रॉब्लेम्स असतील तर अशा वेळी तुम्ही या सेवा केल्या तरीसुद्धा चालतं. गुरुचरित्र पारायणा इतकं महत्त्व कोणत्याच सेवेला नाही, पण महाराजांच्या अशा खूप साऱ्या सेवा आहेत की ज्या जर आपण केल्या तर महाराज आपल्याला खूप साऱ्या गोष्टी देऊन जातात. आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप दुःख असतं आणि ते दुःख बाजूलाच होत नाही किंवा दुःख संपतच नाही, यातना होत राहतात, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की आपण आता काय करायला पाहिजे. महाराजांची सेवा हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात चांगली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपले खूप सारे कष्ट जे आहे ते दूर होऊ शकतात. आता आयुष्यामध्ये असं कोणीच नाही की ज्याला दुःख नाही, कष्ट नाही, त्रास नाही, परंतु जो त्रास होतो तर त्याच्या काही गोष्टी ज्या आहेत म्हणजे तो त्रास जो आहे तो कमी करण्याची शक्ती जी आहे ती महाराजांमध्ये आहे. त्यामुळे सेवा ही महत्त्वाची आहे. सेवा कशी करायची तर बघा, असं नाही म्हणणार की प्रत्येकाने सेवा ही महाराजांसमोरच बसून करायची आहे. भरपूर जण असे सुद्धा आहेत की दिवसभर ते कामामध्ये असतात, त्यांच्याकडे तेवढा पण वेळ नसतो. पण असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्याला कधी काहीच वेळ नसतो त्यावेळी आपण 1 मिनिट जो श्वास घेण्यासाठी देत असतो तर त्यावेळी तरी आपण त्या देवतेचं नाव घेतलं पाहिजे ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो. तर अशाच पद्धतीने ज्यांना खरंच वेळ नाही त्यांना मी सांगेल की तुम्ही स्वयंपाक करता करता किंवा इतरही काही कामं करता करता स्वामी चरित्र सारामृत यूट्यूबला लावून देऊनसुद्धा ऐकू शकतात. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही अगदी स्वामी चरित्र सारामृत बसूनच वाचा. बसून वाचता येत असेल तर अतिशय उत्तम आहे, पण जर नाहीच आहे, तुम्ही जॉब करत आहात, तुमच्याकडे लहान मुलं आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि महाराजांची सेवा पण करायची आहे, अशा वेळी जर तुम्हाला शक्य नाही तर काही दिवसांसाठी तरी तुम्ही स्वयंपाक बनवता बनवता यूट्यूबला स्वामी चरित्र सारामृत म्हणा, तारक मंत्र म्हणा, महाराजांचा नामजप म्हणा, या गोष्टी लावून द्या. या गोष्टींमुळे चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तो होईल. कारण जेव्हा तुम्ही एकाग्र होऊन ते ऐकता, आपल्या कानांवरती येतं, आपल्या घरातील इतर व्यक्तींच्यासुद्धा ते कानावरती जातं, त्याचबरोबर आपण जो स्वयंपाक बनवत असतो त्यावेळी आपल्या स्वयंपाकामध्ये ते सकारात्मक विचार जे आहेत आपले ते जातात आणि त्यातून आपल्या सर्वांचंच भलं होतं. कोणत्याही प्रकारची वाईट गोष्ट तर अजिबातच होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट जी आहे ती नित्यनियमाने तुमच्या लाईफमध्ये, महिला असाल तर स्वयंपाक करता करता, पुरुष असाल, कुठे जात असाल तरीसुद्धा तुम्ही ह्या उपाय जो आहे, ही गोष्ट जी आहे ती करू शकता. तर आपल्याला आता 30 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत कोणत्या सेवा करता येतील हे बघायचं आहे. सर्वात पहिलं स्वामी चरित्र सारामृत, महाराजांची अत्यंत प्रिय अशी सेवा जी आपल्याला सर्वांनाच आवडते, सर्वच जण करतात. तर स्वामी चरित्र सारामृत, अजूनही मला कमेंट येतात की ताई स्वामी चरित्र सारामृत 7 दिवसांचं पारायण कसं करायचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. 7 दिवसांचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल म्हणजे तुम्ही 7 दिवस रेग्युलर हे वाचायचं का असं विचारलं जातं. तर बघा, आता तुम्ही 7 दिवसांचं पारायण जर करत असाल तर तुम्ही 7 दिवस रोज स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. हे होतं ते म्हणजे 7 दिवस पारायण होतं आपलं. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एकच पारायण करणार असाल 7 दिवसांमध्ये तर रोज 3-3 अध्याय अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एक पारायण करू शकता. आता अशा पद्धतीने तुम्ही जर पारायण केलं, हे 7 दिवस, 7 दिवस रोज स्वामी चरित्र सारामृत जर वाचलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होतील. आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने जर वाचत असाल तर मग विचारूच नका, कारण महाराजांची कृपादृष्टी त्या व्यक्तीवरती नक्की राहणार म्हणजे राहणारच. गुरुचरित्र करायला जमत असेल तर अतिशय उत्तम आहे, पण शक्य नसेल तर महाराजांच्या कोणत्याही सेवा करा, त्या महाराजांपर्यंत जाणारच आहे. स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांचा 11 माळी जप तुम्ही करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, तुमच्या वेळेत करा. फक्त 12 ते 12:30 या वेळेत करू नका, बाकी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. महाराजांचा नामजप करायला कोणत्याही प्रकारची काहीही अडचण नसते. म्हणजे बरेच जण असं म्हणतात की तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये कसं जप करता, तुम्ही इथे कसा जप करता, तिथे कसा जप करता, असं नसतं. देवाचं नाव घ्यायला अजिबात कुठेच आपल्याला बंधनं नसतात. त्याच्यामुळे आपण आपल्या पद्धतीने आपल्याला जसं जमेल तसं. आता तुम्हाला जर नामजप करणं 11 माळी जप करायला साधारणतः 15 ते 20 मिनिट लागतात. तुमचं मन एकाग्र करून तुम्ही जर महाराजांसमोर बसून नामजप करू शकत असाल तर अतिशय उत्तम आहे. नसेल शक्य तर एक माळ जप फक्त महाराजांसमोर करा. दिवसभरामध्ये 11 माळी जप होईल अशा पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. 15 ते 20 मिनिट आपल्याला कुठेही बसून तुम्ही हा जप जो आहे तो केला तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर पुढची सेवा आहे ती तारक मंत्र. तारक मंत्र महाराजांनी आपल्या सर्वांसाठी अशी एक महत्त्वाची गोष्ट दिलेली आहे, असा एक मंत्र दिलेला आहे की ज्यामुळे सर्वच दुःख जे आहे ते तारले जाऊ शकतात. तर आपण तारक मंत्रसुद्धा दिवसातून 11 वेळा, जसा वेळ मिळेल तसा तुम्ही दिवसातून 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता.
तर अशा पद्धतीच्या या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची, काहीच सेवा करायला जमत नसेल तर जपमाळ हातात घेणं पण शक्य नसेल तर नामस्मरण करा, कंटिन्युअसली नामस्मरण करा. 7 दिवस जे आहेत 30 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत 7 दिवस जे आहेत तोपर्यंत आपण नामस्मरण करायचं. जिथे जसा वेळ मिळेल तसं आपण नामस्मरण करत राहायचं. बघा, नामस्मरणाला कोणत्याही प्रकारचे बंधनं नाही आहेत, काहीच नाही आहे. म्हणजे आपण महाराजांचं नाम जरी घेतलं आपल्या मुखामध्ये तरीसुद्धा आपले पापं जे आहे ती नष्ट होतात, आपलं मन जे आहे ते शांत होतं आणि त्याच्यामुळे या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता या सेवा करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत का? तर हो, तुम्ही जर 7 दिवसांची महाराजांची सेवा करत असाल तर अशा वेळी तुम्हाला नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. बाकीच्या जेवणामध्ये कांदा लसूण खायचा की नाही असा प्रश्न येतो. फक्त गुरुचरित्र पारायण जेव्हा करत असता तेव्हा जेवणाचे खूप नियम पाळावे लागतात, पण जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचता तर अशा वेळी तुम्ही कांदा लसूण खाल्लं तरी हरकत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, नॉनव्हेज आपल्याला आपल्या जेवणामध्ये घ्यायचं नाही. बाकी तुम्ही कोणत्या गोष्टी ज्या आहेत ते पाळण्याची आवश्यकता नाही आहे. मासिक धर्म असेल तर अशा कालावधीमध्ये आपण ही पारायण जे आहे ते करू शकत नाही. या नॉर्मल गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहीत असायला हव्यात. बाकी महाराजांची सेवा करायला कोणत्याही प्रकारचे नियम किंवा काहीही अटी नाही आहेत की ज्या आपण अगदीच फार आपलं म्हणजे उपवास करायचा का. बऱ्याच जणांची अशा कमेंट असतात, महाराजांची सेवा करायची म्हणजे उपवास करायचे का, 11 गुरुवारचं व्रत करायचं म्हणजे उपवास करायचा का. बघा, शक्य नाही आहे उपवास करणं तर उपवास करू नका. सेवा महत्त्वाची, तुम्ही उपवास करत आहात नाहीत. आता महाराज काय आपल्याला म्हणणार नाही आहेत की हां नाही तुला शक्य नाही आहे ना उपवास करणं तरी पण तू माझा उपवास करच मगच मी तुझ्यावर प्रसन्न होईल, असं नाही आहे. कुठलाच देव आपल्याला उपवास कर किंवा उपाशी राहा किंवा मग तुम्हाला शक्य नाही तर ते कर असं सांगत नाही. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत या अगदी थोड्याशाच गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. तुम्ही ही सेवा जी आहे ती संकल्पयुक्त करू शकता. तुमची जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर पहिल्याच दिवशी तुम्ही संकल्प घ्या आणि त्याच्यानंतर या सेवेला सुरुवात करा. मग तुम्ही ती कोणतीही सेवा करा, स्वामी चरित्र सारामृत करा, तारक मंत्र करा आणि त्याचबरोबर 11 माळी जप करा. नाहीतर ज्यांना शक्य असेल त्यांनी या तीनही सेवा केल्या तरी हरकत नाही, कारण या तीनही सेवा करायला साधारणतः तुम्हाला जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत रेग्युलर वाचत असाल तर अशा वेळी स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी 1 तास पकडा, 1-1.25 तास, आणि त्याच्यानंतर 20 मिनिट जे आहे ते आपल्याला माळ जप करायला म्हणजे जप करायला, आणि त्याच्यानंतर 10 मिनिट पण तारक मंत्र म्हणायला आपल्याला लागत नाहीत. तर एवढा वेळ आपल्याला लागेल साधारणतः 1.5 तासामध्ये, 1.5 ते 1.75 तासांमध्ये आपल्या सर्व सेवा ज्या आहेत त्या रोज होऊ शकतात. 7 दिवस जर तुम्ही या सेवा करत असाल किंवा यापैकी कुठलीही सेवा करत असाल तरी महाराजांचे कृपाशीर्वाद आपल्याला नक्की लाभणार आहे. भरपूर जणांना अनुभव आहे, तुम्ही सुद्धा हे अनुभव नक्की घ्या. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.